सर्व मंडळीला आग्राचं निमंत्रण आहे बरं का, जेवायला या. अहो का, आम्ही माझ्या बहिणीच्या इथं आलोय. हे माझे इनबाय पार्टी चालली आमची. हे माझे मेवणे आहेत. आणि दाजी, जय भीम, जय भीम करा के.
जय जय.
बर, कस काय बेत आहे तुमचा, काय कसं?
बरं आहे की, आता मटण आणलं खायला.
हां, बरं, मग बरं आहे का? आता किती मगा पुटू पुटू बोलत होते, आता कुठं गेलं?
काय ते कसली बोलते, कशी चेष्टा करते.
हात खाली घ्या.
काय?
हात खाली घ्या थोडे.
ए, नको हे करू माझं.
अहो कलाट मास्तर, हात खाली घ्या हो.
काळ बघा.
बँड मास्तर आहेत तुम्ही.
माझं तोंड काळ भगर नको.
कुठं गेली का आका? या बघा, माझ्या बहिणीच्या घरी आलोय. 50 वर्षे माझं वय झालं. आता 50 वर्षानंतर मी ह्या गावात आले. आता हे आमचे दाजी आहेत मोठे आणि काय सध्या बोलत नाहीत, पण त्यांचं आयुष्य लय चांगलं जगतात ती. ही सगळा परिसर आहे त्यांच्या घराच्या पुढचा. हो का इकडं.
पाणी ह्याच्यात. पाणी होतं का ह्याच्यात?
खरं सांगायचं तर गावात आलं तर बरं वाटतंय, खेड्याचं वातावरण पाहिलं तर. आता आम्ही तुम्हाला थोडं, बघा, आता पार्टी चालली आमची जोरात आणि आमचे दाजी गेले घरात, त्यांचा आवाज झाला बंद. हे काय आमची बहीण आली हो का, तिची तब्येत बरी नव्हती, तिला भेटायसाठी मी इथं आले. लय वर्षानंतर आले तिला भेटायला. तर तिच्यासाठी एक लाईक करा आणि शेअर करा. आका, तुला कसं वाटतंय तुझे पाहुणे घरी आल्यात ती बघून?
लय भारी वाटतंय की.
करमतंय ना?
तर लय करमतन, गेल्यावर उदास वाटन.
हा.
बहीण आली, भाची आली.
हे गावच्या माणसांची खरंच ह्या नितांत नातेवाईकावरचं प्रेम आणि ही आपुलकी ही परत परत भेटत नाही. हे बघा, हे सगळं हे असं इकडं इकडं शिवार आहे, त्यांच्या आजूबाजूला सगळा मोकळा परिसर आणि खूप छान वाटतंय. तर माझी बहीण आहे ही, तिला बरं नव्हतं म्हणून मी तिला भेटायला आले इथं. तर मला सुद्धा खूप छान वाटतंय आणि तिच्यासाठी मी इथं खास करून मी राहिले, कधी कुठं न थांबणारी, पण म्हणलं की
ती कसला फोटो हुडकत बघ.
हा विषय एकदा निघून गेल्यानंतर पुन्हा भेटत नाही, त्याच्यासाठी. सर्व माझ्या रसिक बांधवांना जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा मी माझे दैनंदिन अनुभव. गेले 2 दिवस झालं मी गावाकडं आलेले आहे आणि नातेवाईकांची भेट घेत घेत माझ्या बहिणीला देखील बरं नव्हतं म्हणून मी ह्या गावामध्ये आले. पण खरोखरच किती वर्षानंतर मी या बहिणीच्या गावात आले आणि तिची माझी भेट झाली. तर हे माझे जे मेहुणे आहेत ना, ते कलाट मास्तर होते. आज त्यांनी त्यांच्या कलाट मास्तरकी करून त्यांनी असं पुणे शहरामध्ये सुद्धा 9-10 वर्ष काढले आणि फक्त त्यांनी बँडच्या कामावरती त्यांनी त्यांच्या मुलाला एवढं शिक्षण दिलं की जवळपास 18वी शिक्षण देऊन मुलगा आज त्यांचा बडोद्यामध्ये नोकरी करतो. जवळपास त्यांचे बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्या मुलाने खूप काही कमवलं आहे आणि आज तो इतका सुखात ठेवतो आहे त्यांना खरोखरच. आणि ते खूप अभिमानाने सांगतात की माझ्या आणि मला आमचं बोलणं झालं, बसलं होतं बोलत, त्यावेळेस मला सांगितलं त्यांनी की मी इलेक्शनच्या वेळेस माझ्या लोकांनी कितीतरी सांगितलं की तुम्ही ह्याला मत करा, त्याला करा, परंतु मी सिलेंडरलाच मत केलं. आणि खरोखर आज जो माझा मुलगा ज्या पदावर आहे बडोद्यामध्ये, जो माझा मुलगा आज एवढी पगार घेतो आहे, ते फक्त आणि फक्त बाबासाहेबांच्या कृपेमुळे. आणि ह्या वयात ह्या माणसांना जर अशी बाबासाहेब आंबेडकराची जाणीव असेल की त्यांच्यामुळं मला छाती ठोकून सांगत होते की आज बाबासाहेब नसते तर आपलं काहीच नसतं. आणि आमचं बसून बोलणं चाललं होतं तर ते बोलत होते. तर मला खरंच इतका गर्व वाटला की एक खेड्यात राहून बाबासाहेबांना एवढं जवळून ते अनुभवू शकतात. आणि ते म्हणले जे आहे ते माझं आज बाबासाहेबाच्या कृपेमुळं आहे. खरंच मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला? जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा.